रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि सर्वांना सुप्रभात. सो आता मला आज आहे बघा, मी तर क्लासला जाणार आहे, तिथून येणार आहे, परत मला मम्मीचं पोस्टाचं काम करायला पण जायचं आहे. सो आज आपल्याला खूप काम आहे. सो आजचा दिवस खूप बिझी असणार, तर सरा तुम्ही व्लॉग एन्जॉय करा. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता मी निघालो क्लासला. मस्त एकदा क्लासला जातो. तुम्ही एकदा बाहेरचं वातावरण बघा, साडेसहा वाजता एवढा काळोख पडलाय. थांब ना,
तर तर ब- बघा भावांनो, तर सायकल चालवत आहे.
फुल मोठा व्लॉगिंग
फुल मोठं ब्लॉगिंग काय कट मार नाही. तर मित्रांनो, तर मग आमचा सायकल चालवत आहे, फुल मोठं ब्लॉगिंग. कट मार याला, या पीकवाल्याला, नाहीतर यो मारायला आपल्याला. Full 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 speed, full दम.
सवय नाही राहिली आता.
हा ना. ए हळू हा का, चाला ट्रक आला बघ. घेऊ का इथून?
हे बघ, हे बघ, हे बघ,
घेऊ का इथून?
आमच्याकडे वांगे.
आह. ये पडायचो रे बाबा. वन सीटर सायकल आहे ना म्हणून. आह. बस बस, आता थांब मी घेतो. ये ब्रेक ब्रेक ब्रेक. मागतात लागतं का पुढचा? ना लागत.
मागचे ब्रेक मी विसरून गेलो कोणते. मी परत मागं बसलोय कारण की मला आणायला सवय नाही एवढी डबल सीट चालवायची रोज रोज आधी होती, सवय नाही ना. ए, हळूहळू पाय पॅक झाले माझे, माझे पाय आता मोकळे झाले, आता ह्याचे पाय पॅक होतील बघा, आता माझे परत पाय पॅक होतील. पण मजा येते असं डबल सीट जायला. मला माहित नव्हतं, पण माझी सायकलची चेन पण तुटली.
यो भारी रे जाम.
याचा घाला बाई कार्डिओ करायची पण गरज नाही, रोज हे केला पाहिजे. आता वाजलेत रात्रीचे आता वाजलेत रात्रीचे दहा दहा होत आलेत. आता घरी आलोय, जेवण वगैरे झालंय मस्त की सायकलवरून डबल सीटर आलो आम्ही आता. तर जरा पप्पांच्या पाठीवर पाय देतो, त्यांची जरा पाठ मस्त कशी फ्री करून टाकतो. त्यांची पाठ आकडते ना, ते ट्रेनने जातात येतात वगैरे, रिक्षाने वगैरे जातात येतात, गाडीने जातात, काम करून करून पाठ आकडते त्यांची. या सगळी हाडं मोडली त्यांची, सगळी हाडं जेवढी पण अंगात हाडं होती ना सगळी हाडं मोडली त्यांची मी पाठीतली. काय पप्पा सेट कसं वाटतंय आता? कुठं खाली देऊ पाय का वरती देऊ? बस हां, आता नाही जरा करतो जेणेकरून जरा अजून जरा चांगलं वाटावं. थांबा, असं ठेवा. मित्रांनो, मी स्पीड पोस्टसाठी आलेलो पार्सल घेऊन, पण लाईट नसल्यामुळं इथं होणार पण नाही. माझं इथं येणं वेस्ट झालं, म्हणजे बोलतात ना लाईट ना, त्यामुळे नाही होणार आता. बोललं की लाईट आल्यावरती मग होईल तुमचं काम. ओके तर मित्रांनो, आता वाजले सव्वा दोन आणि मी निघालोय रिटर्न, कारण की आता लाईट आली आहे. तुम्ही बघू शकता मी उजेड केला चारी दिशांना. आता मी निघालो रिटर्न. मस्त पेटपूजा केली, जरा झोप पण काढली एक दहा मिनिटाची. आता मी निघालो रिटर्न चालत पोस्ट ऑफिसला एक कुरिअर कुरिअर करायला स्पीड पोस्टने.
कुठं?
मम्मीचं गावी जातोय मी, तर मला जाऊन बसावं लागणार आहे कमीत कमी दीड दोन तास, तेव्हा जाऊन ते कुरिअर होणार आहे. तो अभी मैं चलता हूँ गाइस, मिलते तुमको थोड़ी देर में. मेरा मोबाईल दे दो मेरे को टाइम. रिटर्न आलो इथं पोस्ट ऑफिसला. मित्रांनो, आलो तर आहे इथं पण लाईट नाही. आलोय पण लाईट नाही. यावेळेस माझ्यासोबत मानव पण आलाय. मला बकरा कोणतरी पाहिजे नाही तर बसल्यावर टाइमपास करायला. आता मी शेवटी वैतागून थकून हारून भागून मी आलोय रिटर्न घरी, ते मम्मीचं पार्सल घेऊन. साडे पावणे चार झाले माहिती आहे, मी अडीचला गेलोय.
नाही झालं. कुठे ते पार्सल आहे बघा, खेतल रिटर्न आणलंय मी ते पार्सल. काहीच फायदा झाला नाही माझा जाऊन तिकडे, अक्षरशः वेस्ट ऑफ टाइम. एवढ्यात माझा आहे ना एक चॅप्टर आहे ना स्वाध्याय लिहून झाला असता. मम्मी दोन वेळा पळवलंय मला.
हो.
जाऊ दे ना, टाइमपास झाला ना तेवढाच, सुटला अभ्यास बसून. तर पटकन आवरतो माझं सगळं, अभ्यास अभ्यास करतो जरा, लय वैताग आलाय. ब्लॉग एडिट करतो पटकन. एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनल असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, good night.